नमस्कार मंडळी, आज आपण शिवलिंगाची म्हणजे महादेवाची सर्वात साधी सोपी पण सर्वात प्रभावशाली आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठीची पूजा आपण बघणार आहोत. तसेच महादेवांना कोणकोणत्या वस्तू प्रिय आहेत, त्या वस्तू अर्पण केल्याने कोणता लाभ होतो आणि आपण केलेली पूजा महादेवांपर्यंत पोहोचवायची असेल तर ही पूजा कशा पद्धतीने करायची याचा रितसर व्हिडिओ. तर ही पूजा श्रावणात किंवा श्रावणातल्या सोमवारी तर आवर्जून करावीच, पण शक्य असल्यास महाशिवरात्र किंवा सोमवारीही तुम्ही ही पूजा करू शकता. पूजेची सुरुवात ही भक्ती आणि शक्तीचे प्रतीक असणाऱ्या नंदीपासूनच करावी, कारण नंदी हा शिवजींचा प्रधान सेनापती आहे आणि महादेवांचे वाहन देखील आहे. महादेवांना प्राप्त करायचं असेल तर नंदी प्रथम भक्ताची परीक्षा घेतो आणि नंतरच शिवकृपेचा मार्ग खोलतो, म्हणूनच नंदीची ही पूजा केली जाते. उजव्या हाताचा अंगठा आणि करगळी ही दोन्ही शिंगाच्या टोकांवर ठेवून शिवलिंग पाहण्याचा प्रयत्न करावा. शिवलिंग दिसले नाही तरी चालेल. महादेवांना पांढऱ्या वस्तू प्रिय आहेत, म्हणून पांढरे वस्त्र परिधान करून महादेवाची पूजा करावी. प्रथम पाण्याचा अभिषेक करून घ्यावा. असं म्हणतात की भोलेनाथ खूप भोळे आहेत, म्हणून शुद्ध भावनेने फक्त जल जरी अर्पण केले तरी सुद्धा ती पूजा देवापर्यंत पोहोचते. पाण्याच्या अभिषेकानंतर कोणत्याही प्रकारची डाळ अर्पण करावी, म्हणजे तूरडाळ अर्पण केल्याने धन, ऐश्वर्य, सुख समृद्धी येते. मुगडाळ अर्पण केल्याने मनोकामना पूर्ण होते, अडकलेली सर्व कामे मार्गी लागतात. मसूर डाळ कर्जमुक्तीसाठी मंगळवारच्या दिवशी मसूर डाळ अर्पण करावी. मसूर डाळ चढवताना ओम ऋणमुक्तेश्वराय नमः हा मंत्र जाप करावा. चणा डाळ पाव किलोपासून 1.25 मनपर्यंत चणा डाळ चढवली जाते. पितृऋणापासून मुक्ती हवी असेल तर शिवलिंगावर चणा डाळ चढवावी. यातल्या कुठल्याही डाळीसोबत अख्खे तांदूळ व साखरही अर्पण करावी. साखर हे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. याच्यानंतर पाण्याने अभिषेक घालावा, पण पाण्याने अभिषेक घालण्यासाठी एक वेगळी पद्धत आहे, म्हणजे शिवलिंगातच शिवपरिवार सामावलेला आहे. उजव्या साईडला गणेशाचं स्थान आहे, डाव्या साईडला कुमार कार्तिकेय, तर मधोमध शिवपुत्री अशोक सुंदरीचं स्थान आहे आणि जिथे लिंग स्थापित झाले आहे तिथे पार्वतीचं स्थान आहे. म्हणजे शिवलिंगातच शिवपरिवाराचं पूजन होतं. म्हणजे पूजेच्या सुरुवातीला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हे गणेश मंत्राचा जाप करावा आणि नंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करत ही पूजा करावी.
हा जलाभिषेक 3 वेळा करावा आणि तिसऱ्या वेळेस थोडंसं पाणी शिल्लक ठेवून आपलं पाणी कलशामध्ये समर्पित करावं व शेषनागालाही अभिषेक करावा. नंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने शिवलिंगाला अभिषेक करावा. पुन्हा एकदा शिवलिंगाला पाण्याचा अभिषेक करून शिवलिंग स्वच्छ करून घ्यावे. नंतर मधल्या 3 बोटांनी चंदन किंवा भस्म लावावा. चंदनामध्येही लाल चंदन असल्यास उत्तम, नसेल तर भस्म लावावा. नंतर बेलपत्र व्हावे. बेलपत्र वाहताना बेलपत्राच्या शिरा ह्या वरच्या बाजूला असतील अशा प्रकारे आपण बेलपत्र व्हावे. पांढऱ्या रंगाचं फूल किंवा धोत्र्याचं फळही अर्पण करतात. असं म्हणतात की धोत्र्याच्या फळाने पापाचं प्रायश्चित्त होतं. असत्य बोलण्याचे पाप धुवून जातात. राहुदोष, पितृदोष कमी होतात. केशर हे सुख आणि शांतीसाठी तसेच अत्तराने मनातील विचार शुद्ध होतात. दूध अर्पण केल्याने आरोग्य चांगले राहते, आलेली संकटं दूर होतात. बेलपत्राने मनोकामना पूर्ण होते. तसंच रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक स्थिती सुधारते. नंतर धूप व अगरबत्ती लावावी. आरतीसाठी मातीचाच दिवा असावा आणि तोही आपल्या स्वतःचा. मंदिरात ठेवलेल्या दिव्याने पूजा करू नये, कारण ज्याचा दिवा असतो त्याच्या खात्यावर आपली सेवा जमा होते व त्याला त्याचे फळ मिळते. म्हणूनच आपल्या स्वतःचा दिवा घेऊन जावा. शुद्ध अंतःकरणाने व मनोभावनेने नतमस्तक व्हावे व आपली इच्छा महादेवाला सांगावी. आणि याचं फळ मिळण्यासाठी किंवा इच्छा प्राप्त होण्यासाठी दर सोमवारी ही पूजा करावी. व शेवटी डमरूनाद किंवा टाळी वाजवून हर हर महादेवचा जयघोष करावा.
निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम् करालं महाकालकालं कृपालुम् गुणागाध संसारपारं नतोऽहम्.